तैसे दळ दुर्धर नाना व्यूही परिकर अवगमले भयासुर तिये काळी. त्याप्रमाणे विविध प्रकारच्या व्यूहांची रचना करून युद्धासाठी सज्ज झालेले सैन्य महाभयंकर दिसत आहे. ते देखोनिया दुर्योधने अव्हेरिले कवणे माने जैसे न गणिजे पंचानने गजघटाते. ज्याप्रमाणे सिंह हत्तीच्या कळपाला मोजत नाही, त्याप्रमाणे ते विशाल सैन्य पाहून दुर्योधनाने त्याची काहीच पर्वा केली नाही. मग द्रोणापासी आला तया ते म्हणे हा देखिला कैसा दळभारू उचलला पांडवांचा. नंतर दुर्योधन द्रोणाचार्यांजवळ येऊन त्यांना म्हणाला, पांडवांचे हे सैन्य युद्धासाठी कसे उसळले आहे ते पाहिले का? गिरिदुर्ग जैसे चालते तैसे विविध व्यूह संभवते रचिले आथी बुद्धिमंते द्रुपद कुमरे. बुद्धिवंत असा जो द्रुपदपुत्र धृष्टद्युम्न त्याने विविध प्रकारचे विशाल व्यूह सभोवार रचले आहेत. ते चालत्या डोंगरी किल्ल्याप्रमाणे दिसत आहेत. जो का तुम्ही शिक्षा पिला विद्या देऊनी कुरुठा केला तेणे हा सैन्य सिंधू पाखरीला देख देख. ज्याला तुम्ही शिकविले, विद्या देऊन शहाणे केले, त्या धृष्टद्युम्नाने हा सेनासागर सर्वत्र पसरविला आहे, तो आपण पहा.